हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आज एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची स्टोरी आहे लव्ह स्टोरी, तर तुम्ही स्किप न करता नक्की ऐका. सोनल बारावीनंतर बी एस सी पुण्यात शिकायला आली. गोरी कुरळे केस, गुलाबी होठ अशी देखणी सोनल. स्वभावाने पण गरीब आणि मनमिळाऊ होती. तिच्या या स्वभावामुळे तिला बऱ्याच मित्रमैत्रिणी होत्या. काही मित्र उगाचच तिच्या रूपावर भाळून मैत्री केलेले होते. सोनलला कळायचं पण ती दुर्लक्ष करायची. कॉलेजचं गॅदरिंग होतं तेव्हा तिनं एके एका नाटकात काम केलं होतं. तेव्हा रुपेश बरोबर ती काम करत होती. आता रुपेशची तिच्याशी जरा जास्तच मैत्री झाली होती. नाटकाच्या सरावाच्या निमित्ताने ते जास्त वेळ एकमेकांच्या सहवासात येत होते. नाटक संपल्यावर दोघांनाही चैन पडेना. कॉलेजमध्ये रोज भेट व्हायची. प पण हॉस्टेलवर आल्यावर सोनलच्या मनात सारखे रुपेशचे विचार यायचे. रुपेशच्या भेटीची हुरहुर असायची. तिची ही अवस्था तिच्या रूममेटच्या अवनीच्या लक्षात आली. अवनी गाणं म्हणत तिची चेष्टा करत होती, क्या येही प्यार है. सोनल एकदम लाजली. रुपेशची पण काही वेगळी अवस्था नव्हती. रोज रोज डेच्या आदल्या दिवशी रुपेशने ठरवलं की उद्या लाल गुलाब सोनलला देऊन तिला प्रपोज करायचं. रोज डेला सोनल गुलाबी रंगाचा छान वन पीस घालून आली होती. एकदम छान दिसत होती. रुपेशने लाल गुलाब त्याच्या खिशात ठेवला होता. मनात वेगळीच धडधड होती. त्याने सोनल आणि अवनीला विचारलं, कॉफी प्यायला जाऊया का? दोघीही तयार झाल्या. रुपेश खुश झाला. कॉफी पिऊन झाल्यावर रुपेशने खिशातून गुलाबाचं फूल काढलं आणि तिच्या समोर धरून म्हणाला, I love you. Sonal एकदम लाजली. गालावर एकदम गुलाब फुलल्यासारखे झाले. होटावर लाली आली. क्षणभर तिला काही सुचेना. मग तिने ते गुलाबाचं फूल स्वीकारलं. दोघंही खुश झाले.
अवनी हळूच तिथून निघून गेली. मग दोघांनी एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिली. दोघं मग बाईकवरून फिरायला जायचे. कधी सिनेमा बघायला जायचे. लव्हबर्ड मजा करत होते. पण पवित्र प्रेम होतं. हा हा म्हणता तिसरं वर्ष संपायची वेळ आली. तो कॉलेजचा शेवटचा दिवस होता. दोघांनी त्या दिवशी संध्याकाळी गावाबाहेरील तळ्याकाठी भेटायचं ठरवलं. तिथल्या बाकावर दोघे बसले. दोघे शांत होते. आता परत लवकर भेटता येणार नव्हतं. सोनालीने रुपेशच्या खांद्यावर डोकं ठेवलं. रुपेशने तिचा हात हातात घेतला. आज प्रथमच ते इतके जवळ आले होते. रुपेशने अलगद तिच्या गालावर ओठ टेकवले. सोनाली एकदम मोहरली. रुपेश म्हणाला, जाताना सोबत गोड आठवण हवी ना? सोनल एकदम लाजली. दोघांनाही हातात हात घालून तिथेच बसावं असं वाटत होतं. पण आता निघायला हवं होतं. सोनाली दुसऱ्या दिवशी गावाला घरी जाणार होती. रुपेश आता नोकरीच्या शोधात होता. दोघांचा रिझल्ट लागला. रुपेशला डिस्टिंक्शन मिळालं होतं तर सोनालीला फर्स्ट क्लास मिळाला होता. रिझल्टच्या निमित्ताने दोघांची परत भेट झाली. रुपेशला पुण्यातच एका कंपनीत नोकरी लागली. रुपेश उंच, गोरा होता. त्यामुळे लगेच त्याचं इम्प्रेशन पडायचं. एका प्रोजेक्टसाठी त्याची निवड झाली. त्याच्याबरोबर राहीची निवड झाली होती. राहीची रुपेशची ओळख करून दिली. राही त्याच्याकडे बघतच बसली. पाहताक्षणी तो तिला आवडला. रुपेश तिला हाय करून निघून गेला. पण राहीला चैन पडेना. रात्री बेडवर आडवी पडल्यावर तिला रुपेश आठवत होता.
दुसऱ्या दिवशी पासून त्याच्याबरोबर काम करायला मिळणार म्हणून खुश होती. प्रोजेक्ट चालू झाला. रूपेशच्या डोक्यात असं काही नव्हतं. पण राही मात्र मध्येच त्याच्याकडेच बघत राहायची. तिला चैन पडायचं नाही. एक दिवशी तिने रूपेशला तिच्याबरोबर कॉफी प्यायला यायचा आग्रह केला. रूपेश कॉफी प्यायला गेला. तेवढ्यातच सोनालीचा कॉल आला. रूपेश बोलत असताना राही त्याच्याकडे बघत होती म्हणून त्याने फोन ठेवला. राहीने विचारलं कोणाचा फोन होता? रूपेशने सांगितलं की माझी कॉलेजमेट होती. कॉफी पिऊन झाल्यावर राहीला तिथे गप्पा मारत बसायचं होतं. पण रूपेशने निघायला हवं म्हणून उठला. जाताना राही त्याच्या बाईकवर बसली आणि तिने मागनं रूपेशच्या गळ्यात हात टाकले. रूपेशला एकदम ऑकवर्ड झालं. हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे असं त्याला जाणवलं. दुसऱ्या दिवशी दोघे प्रोजेक्टसाठी आले. पण आता रूपेशनी तिच्याशी जास्त बोलायचं नाही असं ठरवलं. आठ दिवसांनी राहीने रूपेशला सांगितलं, उद्या माझा वाढदिवस आहे, तर तू बर्थडे पार्टीला ये. रूपेशला वाढदिवस असल्याने तिला नाही म्हणणं बरं नाही वाटलं. राही वाढदिवसाच्या दिवशी खूप नटून पार्टीवेअर ड्रेस घालून आली होती. तिने रूपेशला प्रपोज करायचं ठरवलं होतं. रूपेशने तिला ग्रीटिंग नेलं होतं. रूपेशने तिला ग्रीटिंग नेलं होतं. त्याला वाटलं पार्टी म्हणजे आणखी कोणतरी असेल. पण राही एकटीच टेबलवर बसली होती. Welcome drink पीत असतानाच सोनलचा व्हिडिओ कॉल आला. तिला कळलं की हा कुठेतरी हॉटेलमध्ये आहे. तिला राहीपण दिसली. रोहनने सांगितलं की मी नंतर तुला फोन करीन. सोनलला राग आला. एकदम रडायलाच आलं. रूपेशबरोबर कोणतरी मुलगी होती आणि तो बोलला नाही म्हणून तिला वेगळीच शंका आली.
रूपेशचं दुसरं प्रेम प्रकरण चालू आहे का असे वेगवेगळे विचार तिच्या डोक्यात थैमान घालू लागले. तिने रडत रडतच अवनीला फोन केला आणि काय झालं ते सांगितलं. अवनी म्हणाली, कॉलेजमधलं प्रेम असंच असतं. ते एक आकर्षण असतं. रडू नकोस. रूपेश नंतर फोन करतोय का बघ. शांत राहा. इकडे राहीने जेवण झाल्यावर रूपेशला I love you म्हणत लाल गुलाबाचं फूल समोर केलं. पण रूपेश त्याच्या विचारावर ठाम होता. त्याचं सोनलवरच प्रेम होतं. त्याचं सोनलवरच प्रेम होतं. त्याने राहीला समजावलं. त्याने तिच्यासाठी आणलेलं पिवळ्या गुलाबाचं फूल दिलं आणि म्हणाला, माझं सोनलवर प्रेम आहे. मी तिला फसवणार नाही. मी एक मित्र म्हणून तुझी साथ नक्की देईन. राही नाराज झाली. तिकडे सोनल रूपेशच्या फोनची वाट बघत होती. रूपेशने व्हिडिओ कॉल केल्यावर सोनल रडायलाच लागली. रूपेश म्हणाला, ए वेडाबाई, रडू नकोस. मग त्याने राहीची सगळी हकीकत तिला सांगितली. मग तो तिला म्हणाला, ते माझं पहिलं प्रेम आहेस. तुझ्या तू माझं पहिलं प्रेम आहेस. तुझ्याशिवाय मी कोणाचाच विचार करू शकत नाही. प्रॉमिस. आता सोनलच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. सोनल म्हणाली, तुझ्या माझ्या प्रीतीचा झरा कायम झुळझुळत राहू दे, म्हणून आपल्या प्रेमाचा पाऊस सतत बरसत राहू दे. असं म्हणत सोनलने फ्लाइंग किस दिला आणि गुड नाईट म्हणत रूपेशने होटाने इशारा केला. तुम्हाला ही लव्ह स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला, स्टोरी आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ स्टोरी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन येईल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.